तर आमच्यातून गेलेल्या मित्राला आज रात्री झोप लागणार नाही. आज गडी निसता ह्या अंगाहून त्या अंगावर, त्या अंगाहून ह्या अंगावरच होणार आहे. आता भालेराव साहेब, तुम्ही आला आणि उत्साह आला. खर तर आमच्यातून गेलेल्या काही गद्दारांना वाटत होतं की आम्ही म्हणजे पक्ष आहे, पण आज त्यांनी डोळे फाडून बघावं, तुम्ही गेलेल्यांनी काही फरक पडला नाही, उलटी घाण साफ झाली आणि चांगली लोक अजून पक्षात आली. मी भालेराव साहेब तुमच्या प्रवेशाला 3च मिनिटं बोललो. 3 मिनिटात आमच्या मित्राला एवढं वाईट वाटलं की त्यानं मला सांगायला सुरुवात केली की तुम्ही मला एकेरी बोलला, तुम्ही माझ्यावर लय बोलला, आपला दोस्ताना आहे. या लाईव्हच्या माध्यमातून मित्र ऐकत असेल, मी मित्राला सांगू इच्छितो, जोपर्यंत तुम्ही शरद पवार साहेबाच्या पंखाखाली होता तोपर्यंत तुम्ही आमचे भाऊ होता, मित्र होता. ज्या दिवशी तुम्ही पवार साहेबाच्या पाठीत खंजीर खुपसला त्या दिवशीच आपली सगळी नाती संपलेली आहे. कारण तुम्ही कॅबिनेट मंत्री झाला, आम्ही कधी मित्र म्हणून तुम्हाला एखादा फोन केला, एखादं काम सांगितलं का? कधीच नाही. अरे एक साध्या तुमच्यासारख्या एक छोट्या बौद्ध समाजातला जन्माला आलेल्या कार्यकर्त्याला पवार साहेबांनी आमदार केलं, राज्यमंत्री केलं, आणि तुम्ही पवार साहेबाला सोडल्यावर काय केलं तर चंदन भैया नागराळकरनी जाऊन शरद पवार साहेबासोबत फोटो काढला, म्हणून त्यांनी सुचवलेल्या 2 कोटीच्या कामाला तुम्ही स्टे दिला. एवढा तुम्हाला पवार साहेबाचा जर राग असेल तर आम्ही कसे तुमच्या सोबत दोस्ताना ठेवू. पण गडी लय कलाकार आहे भालेराव साहेब, नागराळकर साहेब, असा गडी मी कुठेच महाराष्ट्रात बघितला नाही. गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा पिक्चर मधले जे मकरंद अनासपुरे त्यातला जे मल्हारराव आहे ना, परफेक्ट मल्हाररावच आहे गडी. नागराळकर साहेब समोर गेले की साहेब या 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 या, बसवराज पाटील साहेबाच्या मुळेच मी आमदार झालो, नाहीतर झालोच नसतो. आणि नागराळकर साहेब उठून गेले की निटुरे साहेब आले की या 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 निटुरे साहेब या, तुमच्यामुळेच आमदार झालो, हे नागराळकरांचं काय खरंय. आणि निटुरे साहेब उठून गेले आणि मुळे सर आले की या या मुळे साहेब, तुमच्यामुळेच आमदार झालो, नाहीतर ह्या नागराळकराचं निटुऱ्याचं काय खरं होतं, तुम्हीच मला आमदार केलं.
जसा माणूस येईल तसा पाकिटात फोटो असतोय. हे फक्त तुमच्या मतदारसंघापुरतं नाही नागराळकर साहेब, वर पण सुप्रियाताईकडे जयंत पाटील साहेबाकडे आले की बघा ना मला अजितदादा लई त्रास देते, मी पवार साहेबाचा भक्त आहे, तिथून परत आलो पहाटेच्या विमानाहून म्हणून मला दादा त्रास देते. आणि दादाकडे गेले की म्हणायचं जयंत पाटील साहेब आणि सुप्रियाताई आणि पवार साहेबांकडे माझं काही चालत नाही, कारण मी तुमच्यासोबत विमानात बसणार होतो. असा कलाकार गडी आहे. सर्द्या सुद्धा रंग कमी बदलतो, एवढा ह्यो पठ्ठ्या रंग बदलतो. खरं तर त्याच्या सोशल मीडियाने मला ट्रोल केलं, पण सोशल मीडियावाल्या हो, मी जेवढं माणसात सांगण्यासारखं आहे तेवढंच सांगतोय. मला लई डवचू नका. मी जर परत जास्तीचं सांगायला सुरुवात केली तर कुणाच्या घरी चहा प्यायची तुमची पंचायत होईल बघा. उगा हिशोबा हिशोबानं चालू द्या. तुम्ही आमच्याशी गद्दारी केली, पवार साहेबांच्या विचाराशी गद्दारी केली. आज तुम्ही सांगताय विकास केला, बिल्डिंग आणल्या, बॅरेज आणले. अरे हे कुणामुळे शक्य झालं? जयंत पाटील साहेबांनी बॅरेज दिले, ह्या बिल्डिंग शरद पवार साहेबांनी तुम्हाला मंत्री केलं म्हणून आल्या. हे तुम्ही विकास काही केला नाही. जे महाविकास आघाडीच्या सरकारने निधी दिला त्या निधीमध्ये टक्केवारी खायचं काम मात्र तुम्ही बरोबर केलं. अरे ज्या विलासराव देशमुख साहेबांच्या मुलांनी आणि काँग्रेस पक्षाने तुम्हाला निवडून आणायला प्रयत्न केला, त्यावेळेस तुमच्या वाढदिवसाच्या सभा होती, माणसाने किती कृतज्ञ असावं, किती उपकाराची फेड अपकाराने करावी. ज्या वेळेला तुमच्या वाढदिवसाचा कार्यक्रम होतो आणि तिथं लोक म्हणतात कोण आला रे कोण आला, आणि अमित देशमुखचा बाप आला. अरे अमित देशमुखचा बाप व्हायची तुमची लायकी का हो?
नाही नाही, अजिबात नाही.
अमित देशमुखांचे वडील स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब हे मराठवाड्याचं भूषण होते. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. तुमच्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी अशी घोषणा दिली, आम्हाला अपेक्षा होती की तुम्ही खाली उतरून त्या कार्यकर्त्याच्या दोन कानाखाली हाणायला पाहिजे होत्या आणि म्हणायला पाहिजे होतं हे वागणं बरं नाही. कारण तुम्हाला निवडून आणताना पवार साहेबांचा वाटा आहे, विलासराव देशमुख साहेबांच्या मुलांचा वाटा आहे, त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्याचा वाटा आहे. म्हणून जो माणूस असा कृतज्ञ होतो त्या माणसाला आता धडा शिकवायची वेळ आली. पण मला कोल्हे साहेब एक गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतंय सध्या देशात आणि राज्यात. नरेंद्र मोदी साहेब ट्रिपल तलाकचा कायदा आणतात आणि ट्रिपल तलाकचा कायदा आणतात आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीवाले सांगतात की मुस्लिम समाजाच्या महिलांचा हक्क मिळवून द्यायचा, त्यांना न्याय मिळवून द्यायचा, त्यासाठी मोदी साहेब काम करतायत. अरे बेट्यांनो, जो माणूस स्वतःच्या बायकोला न्याय मिळवून देत नाही तो आमच्या बायकोला न्याय मिळवून देणार आहे का?
अगोदर स्वतःच्या बायकोला न्याय मिळवून द्या. आता तीच आवृत्ती कोल्हे साहेब आपल्या महाराष्ट्रात सुरू झाली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणतायत लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण. अरे स्वतःच्या बहिणीला त्रास देणारा दुसऱ्याचा तुमचा काय भाऊ होणार आहे? स्वतःच्या बहिणीला एवढा त्रास दिला, आता लोकांनी पाडलं तर स्वतःच्या बहिणीच्या बद्दल चूक झाली असं त्यांना वाटायला लागले. पण मित्रांनो, आता हे जातीपातीचं राजकारण करतील, धर्माचं राजकारण करतील, याची सुरुवात झाली. भारतीय जनता पार्टीने सुरुवात केली जातीपातीचं राजकारण सुरू करायचं. आता विशालगडाचं प्रकरण झालं आणि त्या विशालगडात भालेराव साहेब तिथून गजापूरला असणारी मस्जिद पाडली गेली. मला अभिमान आहे की या महाराष्ट्रामध्ये विशालगडाच्या तिथं जो पायथ्याला हल्ला झाला गजापूरच्या मस्जिदला, त्याचा सगळ्यात अगोदर निषेध जर कुणी केला असेल तर तो शरद पवार साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन केला. नुसता निषेध केला नाही तर शाहू महाराजांना फोन केला आणि सांगितलं की आपण तातडीने तिथे गेलं पाहिजे, सामाजिक सलोखा बिघडता कामा नये. असे आमचे नेते पवार साहेब आहेत. पण आता ह्यांना मराठा ओबीसी वाद लावायचा, आता हिंदू मुस्लिम वाद लावायची ह्यांनी सुरुवात केली. पण जे जातीपातीचं राजकारण करतायत भालेराव साहेब, त्यांना मला एवढंच सांगायचंय की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, अजान से है. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान से है. आज शेतकरी मरतोय, जवान मरतोय, त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही. आजी दादा तुम्ही म्हणाला अमोलदादा कोल्हे हे पवार साहेबांच्या सोबत राहिले, तुम्ही त्यांना दम दिला आणि त्यांना म्हणले बघतोच कसा निवडून येतो. आता बघा आले निवडून, गडी आमचा हिरोच आहे. पण दादा तुम्ही अमोल कोल्हे साहेब कसे निवडून येतो हे बघतो म्हणण्यापेक्षा तुम्ही जर हे म्हणाला असतात की माझ्या महाराष्ट्रातला वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प तू कसा गुजरातला घेऊन जातो तुला बघतो, तर आम्हाला आनंद झाला असता. कारण या वेदांता फॉक्सकॉनच्या माध्यमातून आमच्या महाराष्ट्रामध्ये 1,58,000 कोटीची गुंतवणूक येणार होती. आमच्या महाराष्ट्रातल्या 2 लाख युवकांना नोकरी मिळणार होती. तुम्ही तो प्रकल्प उचलला, गुजरातला घेऊन गेले. टाटा एअरबसचा प्रकल्प गुजरातला घेऊन गेले, सॅफ्रॉनचा प्रकल्प गुजरातला घेऊन गेले, हिऱ्याचा व्यापार गुजरातला.
फिल्मफेअर अवॉर्ड गुजरातला, पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला, परवा दिवशी नाशिकमध्ये होणारा महिंद्राचा 25,000 कोटीचा इलेक्ट्रिक कारचा प्रकल्प देखील तुम्ही गुजरातला घेऊन चालले. अरे मग सगळं जर गुजरातला घेऊन जायचं असेल तर या महाराष्ट्रामध्ये मतं मागायचा तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही मतं मागायला देखील गुजरातलाच गेलं पाहिजे, कारण आमच्यासाठी हा राजकारणाचा विषय नाही. तुम्ही गुजरातला सोन्याची लंका करा, आमचा त्याच्याविषयी काही मत नाही, पण गुजरातला उद्योगाचा पेटारा आणि माझ्या महाराष्ट्राच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा देणारं हे सरकार, हे गद्दार सरकार आपल्याला बदलायचंय. बदलायचं का नाही? एवढ्या कमी आवाजात बदलायचं का नाही? आता त्या दिवशी नागराकर साहेब, मी माझी तक्रार केली आमच्या जुन्या मित्रांनी जयंत पाटील साहेबांकडे की मी एकेरी बोललो. त्या दिवशी मी 3 मिनिटात पुढे एकेरी बोललो का? मी काय म्हणलं, फक्त आला पंजा. आता हे म्हणले, मी काय करू? मी काय म्हणलो का? आता लातूरचं पार्सल, हे तुमची सगळ्यांची भावना आहे, यात माझी काय दोष आहे? आता गद्दारी तुम्ही केली, ह्या लोकांच्या नजरेतून तुम्ही उतरले, ह्यांच्या नजरेत तुम्हाला सन्मान राहिला नाही. अरे स्वतःच कधी आरशात तोंड बघा, स्वतःची स्वतःला तुम्हाला लाज वाटल्याशिवाय राहणार नाही. कारण पवार साहेबांनी तुम्हाला मुलासारखं जपलं होतं, पहिल्या टर्म मध्ये तुम्हाला मंत्री केलं आणि त्या पवार साहेबांचा पक्ष चोरायच्या ॲफिडेव्हिटवर सही करताना तुमच्या हाताला काही झालं नाही, तुमच्या डोळ्यात काही पाणी आलं नाही, तुम्हाला एक मिनिट कधी असं वाटलं नाही की ज्या शरद पवार साहेबांनी मला राजकारणात मोठं केलं त्या पवार साहेबांचा पक्ष चोरण्याच्या ॲफिडेव्हिटवर मी सही करतोय. अरे थोडी तरी लाज तुमच्या शिल्लक असायला पाहिजे होती. जर तुम्ही असं वागणार तर या महाराष्ट्राच्या जनतेच्या नजरेत तुमचा काय सन्मान राहणार? हे तुम्हाला एकेरीच बोलणार. अरे उद्या आचारसंहिता लागली तर ह्यांनी तुम्हाला फिरून दिलं तर नशीब समजा, नशीब देणार नाही ना. बरं, आता बोलण्यासारखं भरपूर आहे, पण अमोल दादा आणि सुप्रियाताईचं आपल्याला ऐकायचंय आणि मला पुढे जायचंय. भालेराव साहेब, तुम्ही गाडीत म्हणले की तुम्ही परत या, मी पुन्हा येणार नाही, मी परतच येईल. कारण पवार साहेबाच्या कन्या इथं बसल्यात आणि आपण सगळे पवार साहेबाच्या विचाराचे. पवार साहेबाच्या समोर जर कोण पुन्हा येईल म्हणलं तर त्याचा फौजदाराचा अर्धा हवालदार होतो. त्यामुळे मी काय तसं म्हणणार नाही, पण आपल्याला इथं पवार साहेबाला फसवणाऱ्या गद्दाराला त्या ठिकाणी धडा शिकवायचा का नाही? एवढ्या कमी आवाजात आपला नगरसेवक निवडून यायचा नाही, आपल्याला आमदार निवडून आणायचा आहे, ते पण 50,000 आणायचं आहे का? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा, ज्याचा हात खाली आहे समजून घ्या विरोधी पार्टीचा खबरे आहे. आपलं काय चाललंय ऐकायला आलाय. आला पंजा, आला पंजा, वाजवा तुतारी. एवढ्या कमी आवाजात गद्दारीचा गाडाचा आवाज कसा निघला पाहिजे? वाजवा तुतारी, वाजवा तुतारी. अरे काय म्हणतायत उदगीरकर, काय म्हणतायत उदगीरकर? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.